नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले S S C education Spardha या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यावाईज किल्ले, येणाऱ्या सरळ सेवा भरती, police bharati, S R P F police भरती, talathi bharati, G M C Nagpur भरती, आरोग्य विभाग भरती, ग्रामसेवक भरती, एम पी सी पूर्व आणि मेनला खूप महत्त्वाचा हा टॉपिक असणार आहे. व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला परीक्षेत एक मार्क मिळवून देईल हा टॉपिक. चला तर मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरू करूयात. पहिला जिल्हा आहे पुणे. पुणे जिल्ह्यामध्ये मित्रांनो सिंहगड, सिंहगडलाच कोंढाणा असे म्हणतात. सिंहगड किल्ला आहे, पुरंदर किल्ला आहे, तोरणा आणि प्रचंडगड किल्ला आहे, शिवनेरी, राजगड, रायरेश्वर आणि वज्रगड इत्यादी किल्ले मित्रांनो पुणे जिल्ह्यात येतात. एक एक किल्ला तुम्ही महत्त्वपूर्ण पॉईंट करून घेत राहा आणि वहीमध्ये, नोटबुकमध्ये लिहून घेत राहा, म्हणजेच तुम्हाला ध्यानात राहतील आणि पाठ करायला सोपी होईल. नेक्स्ट जिल्हा आहे रायगड जिल्हा. रायगड जिल्ह्यामध्ये रायगड किल्ला येतो, मुरुड जंजिरा किल्ला येतो, कर्नाळा किल्ला येतो आणि लिंगाळा लिंगाणा किल्ला येतो, द्रोणागिरी किल्ला येतो, अलिबाग येतो, सुधागड आणि सरसगड, कुलाबा, साकसाई, प्रबळगड इत्यादी किल्ले रायगड जिल्ह्यामध्ये येतात. नेक्स्ट जिल्हा आहे कोल्हापूर. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पन्हाळगड, विशाळगड, भुदरगड, गगनगड, गगनगड किल्ल्यालाच गगनबावडा किल्ला असे म्हणतात. कोल्हापूरमध्ये महिपालगड, मनोहरगड, चंदगड आणि पारगड इत्यादी किल्ले कोल्हापूर जिल्ह्यामध्ये येतात. नेक्स्ट जिल्हा आहे सातारा. सातारा जिल्ह्यामध्ये प्रतापगड किल्ला, मकरंदगड किल्ला, अजिंक्य तारा किल्ला हा परीक्षेत खूप वेळेस विचारण्यात आलेला आहे. सज्जनगड किल्ला, वसंतगड किल्ला, पांडवगड किल्ला, वासोटा, वर्धनगड किल्ला आणि वैराटगड किल्ला इत्यादी किल्ले सातारा जिल्ह्यामध्ये येतात. नेक्स्ट जिल्हा आहे औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर. दौलताबाद किल्ला, देवगिरी किल्ला असेही म्हणतात त्यांना, आणि अंतूर किल्ला.
इत्यादी किल्ले छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये येतात. नेक्स्ट जिल्हा आहे नाशिक. नाशिक जिल्ह्यामध्ये ब्रह्मगिरी किल्ला, साल्हेर मुल्हेर किल्ला, अलंग कुलंग किल्ला, मार्किंडा किल्ला, अंकाई टंकाई किल्ला, गाळणा, धोडप, अजनेरी आणि त्र्यंबकगड आणि मदनगड इत्यादी किल्ले नाशिक जिल्ह्यामध्ये येतात. नेक्स्ट जिल्हा आहे सिंधुदुर्ग किल्ला. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सिंधुदुर्ग किल्ला येतो, विजयदुर्ग किल्ला येतो, देवगड किल्ला, यशवंतगड किल्ला, पद्मगड, निवती, देवगड, महादेवगड, रांगणा आणि भरतगड इत्यादी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये किल्ले येतात. नेक्स्ट जिल्हा आहे ठाणे जिल्हा. ठाणे जिल्ह्यामध्ये वसई, अर्नाळा, भैरवगड आणि गोरखगड, माहुली इत्यादी किल्ले ठाणे जिल्ह्यामध्ये येतात. तर मित्रांनो, ठाणे जिल्ह्याचे विभाजन झालेलं आहे आणि नवीन जिल्हा पालघर झालेला आहे. तर या पालघर जिल्ह्यामध्ये मित्रांनो वसई आणि अर्नाळा हे दोन किल्ले गेलेले आहेत पालघर जिल्ह्यामध्ये, एवढं लक्षात ठेवा. नेक्स्ट नेक्स्ट जिल्हा आहे रत्नागिरी. रत्नागिरी किल्ल्यामध्ये पालगंड, मंडणगड, सुवर्णदुर्ग आणि पूर्णगड आणि फतेहगड आणि जयगड इत्यादी किल्ले रत्नागिरी जिल्ह्यात येतात. नेक्स्ट आहे अहमदनगर जिल्हा. अहमदनगर जिल्ह्यामध्ये कळसुबाई किल्ला येतो, अहमदनगर, मुंगी, पेडगाव आणि हरिश्चंद्रगड आणि रतनगड इत्यादी किल्ले अहमदनगर जिल्ह्यामध्ये येतात. नेक्स्ट जिल्हा आहे धुळे. धुळे जिल्ह्यामध्ये थाळनेर, सोनगीर आणि रायकोट इत्यादी किल्ले धुळे जिल्ह्यामध्ये येतात. नेक्स्ट जिल्हा आहे जळगाव. जळगाव जिल्ह्यामध्ये पारोळा आणि यावल इत्यादी किल्ले जळगाव जिल्ह्यामध्ये येतात. नेक्स्ट जिल्हा आहे बुलढाणा. बुलढाणा या जिल्ह्यामध्ये फतेखर्डा आणि मलकापूर इत्यादी किल्ले बुलढाणा जिल्ह्यात येतात. नेक्स्ट जिल्हा आहे भंडारा. भंडारा जिल्ह्यामध्ये आंबागड, पवनी, कामठा, सानगडी इत्यादी किल्ले भंडारा जिल्ह्यामध्ये येतात. नेक्स्ट जिल्हा आहे अकोला. अकोला या जिल्ह्यामध्ये नरनाळा, बाळापूर आणि अकोला इत्यादी किल्ले अकोला जिल्ह्यामध्ये येतात. नेक्स्ट जिल्हा आहे गडचिरोली. गडचिरोली या जिल्ह्यामध्ये वैरागड आणि सुरजागड इत्यादी किल्ले गडचिरोलीमध्ये येतात. नेक्स्ट जिल्हा आहे धाराशिव. धाराशिव या जिल्ह्यामध्ये नळदुर्ग आणि परांडा इत्यादी किल्ले धाराशिव जिल्ह्यामध्ये येतात. नेक्स्ट जिल्हा आहे वर्धा. वर्धा या जिल्ह्यामध्ये देवळी, सोनगाव, सोनेगाव आणि आबाजी इत्यादी किल्ले वर्धा जिल्ह्यामध्ये येतात. नेक्स्ट जिल्हा आहे अमरावती जिल्हा. अमरावती जिल्ह्यामध्ये अचलपूर आणि आमनेर इत्यादी किल्ले अमरावती जिल्ह्यामध्ये येतात. तर नेक्स्ट जिल्हा आहे बीड. बीड जिल्ह्यामध्ये धारूर आणि धर्मापुरी इत्यादी किल्ले बीड जिल्ह्यामध्ये येतात. नेक्स्ट जिल्हा आहे लातूर. लातूर जिल्ह्यामध्ये औसा आणि उदगीर हे किल्ले आहेत. जालना जिल्ह्यामध्ये जालना शहरामध्ये एक किल्ला आहे जालना. आणि नेक्स्ट जिल्हा आहे सोलापूर. सोलापूर जिल्ह्यामध्ये करमाळा येथे आहे करमाळा किल्ला आणि अक्कलकोट किल्ला. नागपूर जिल्ह्यामध्ये भिवगड या ठिकाणी किल्ला आहे. नेक्स्ट जिल्हा आहे चंद्रपूर. चंद्रपूर या ठिकाणी माणिकगड हा किल्ला आहे. नेक्स्ट जिल्हा आहे नांदेड. नांदेड या जिल्ह्यामध्ये माहूर या ठिकाणी माहूरगड आहे आणि कंधार या ठिकाणी भुईकोट किल्ला आहे.
विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.